मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी मोठे आंदोलन उभे केले आहे. सरकारने त्यांच्याशी चर्चा केली. राणा भीमदेवी थाटात अनेक घोषणा केल्या. मराठा समाजाला आरक्षण देणारच असे जाहीरपणे सांगितले तरीही अद्याप आरक्षण दिलेले नाही. सरकार मराठा समाजाची दिशाभूल करत आहे. मुंबईत येणाऱ्या मुंबईत येण्याचा इशारा दिल्यानंतरही सरकारने तातडीने पावले उचलली नाहीत. मराठा समाजाला आरक्षणाच्या नावाने केवळ भूलथापा देण्यात आल्या, त्यामुळेच मराठा समाजाला मुंबईत यावे लागत आहे. हे शिंदे भाजपा सरकारचे मोठे अपयश आहे, असा आरोप काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केला. आरक्षण प्रश्नावर शिंदे भाजप सरकारचा समाचार घेत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले म्हणाले की, शिंदे भाजपा सरकारच्या वतीने मनोज जरांगे पाटील यांच्याशी सरकारच्या प्रतिनिधींनी अनेकदा चर्चा करून आश्वासन दिले. सरकारचे दोन मंत्री सातत्याने मनोज जरांगे पाटील यांच्या संपर्कात होते, पण आता हे दोन मंत्री मागील काही दिवसांपासून जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करताना दिसत नाहीत. हे मंत्री आता चर्चा का करत नाहीत? आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला मुदत दिली होती, ती मुदत संपली. त्यानंतर सरकारने दिलेली तारीखही संपली, परंतु अद्यापही आरक्षणाचा निर्णय झालेला नाही. सरकार मराठा समाजाला केवळ तारीख पे तारीख देत असून हा मराठा समाजाचा घोर अपमान आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सत्ता आल्यास एका महिन्यात मराठा समाजाला आरक्षण देतो आणि मराठा समाजाला आरक्षण देण्याची हिंमत फक्त फडणवीसमध्येच आहे अशी वल्गना केली होती. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसोबत कटकारस्थान करून भाजपने सत्ता मिळवून आज दीड वर्ष झाली तरी देवेंद्र फडणवीस यांनी मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावलेला नाही. फडणवीस यांची ती राणा भीमदेवी थाटात केलेली गर्जना कुठे गेली? देवेंद्र फडणवीस व भाजप आता आरक्षणावर गप्प का? आरक्षणाची पन्नास टक्के मर्यादा हटवणे व जातनिहाय जनगणना करणे हाच आरक्षणावरील पर्याय असून काँग्रेसने तशी मागणी केली, परंतु भाजपचा जातनिहाय जनगणना करण्यास विरोध आहे आणि केंद्रातील मोदी सरकार आरक्षणाची पन्नास टक्के मर्यादा हटवण्याचा निर्णयही घेत नाही, असे पटोले म्हणाले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.